खंडाळा तालुक्यातील अजनूज या गावच्या हद्दीत गोदडी कपडे धुण्यास गेलेले बापलेक धोम बलकवडी कालव्यातून वाहून गेले आहेत. 5 वर्षाचा मुलगा पाण्यात वाहून गेल्यानंतर त्याला वाचवण्यासाठी त्याच्या वडिलांनी कालव्यात उडी घेतली, मात्र तेही वाहून गेले. 2 तासाच्या शोध मोहिमेनंतर चिमुरड्याचा मृतदेह सापडला, मात्र त्याच्या वडिलांचा शोध अजून तरी लागला नाही. या हृदयद्रावक घटनेमुळे गावासह खंडाळा तालुका गळबळून गेला आहे. शंभूराज विक्रम पवार वय 5 असे मृत्यू झालेल्या मुलाचे, तर विक्रम मधुकर पवार वय 32 राहणार अजनूज असे बेपत्ता वडिलांचे नाव आहे. पवार कुटुंबीय रविवारी दुपारी धोम बलकवडी कालव्यावर कपडे धुण्यासाठी गेले होते. गोदडी धुत असताना चिमुरडा शंभूराज हा कालव्यातील एका उतारावरून थेट पाण्याच्या प्रवाहाबरोबर पुढे गेला. मुलगा वाहत जात असल्याचे पाहून वडील विक्रम यांनीही कालव्यात उडी मारली, मात्र त्यांना व्यवस्थित पोहता येत नसल्याने दोघेही पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. नातू वाहून गेल्यानंतर मुलगाही वाहत असल्याने शंभूराज यांचे आजोबा मधुकर पवार यांनी त्यांच्या बचावासाठी कालव्यात उडी घेतली, मात्र तेही जोरदार प्रवाहाबरोबर वाहू जाऊ लागल्याने महिलांनी साडीच्या सहाय्याने त्यांना पाण्यातून बाहेर काढले. या घटनेत विक्रम व शंभूराज ही दोघे बापलेक वाहून गेले आहेत. ही घटना घडल्यानंतर कालव्यावर असणाऱ्या महिलांनी आरडाओरडा केला, त्यामुळे परिसरातील युवकांनी घटनास्थळी धाव घेतली. दोघांच्याही शोधासाठी नागरिकांनी तब्बल 2 किलोमीटरचा परिसर शोधला. 1.5 किलोमीटरच्या अंतरात नागरिकांना शंभूराजचा मृतदेह सापडला. त्यानंतर त्याला तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. दुसरीकडे शंभूराजचे वडील विक्रम यांचा शोध रात्री उशिरापर्यंत सुरू होता, मात्र ते कोठेही आढळून आले नाही.